नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत ज्या का महिला अपात्र झाल्या होत्या किंवा ज्या महिलांना दोन हप्त्याचे पैसे मिळाले नव्हते तर त्या सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलंच असाल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जो काही डिसेंबर महिन्याचा तसेच जानेवारीचा महिना असेल तर तो काही महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु काही महिला पात्र असून देखील त्या महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला नाही. त्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे काय, तर ज्यावेळेस शासनाच्या माध्यमातून ही माहिती करण्यात आली तर त्याच्यावेळेस असं समोर आलेलं आहे की त्या महिलांची ई के वाय सी करत असताना चुकीच्या पद्धतीने ई के वाय सी झालेली आहे. या कारणामुळं त्या महिलांचे पैसे थांबवले गेलेले आहेत. परंतु याच्यामध्ये जर विचार करायला गेला तर काही महिलांचे पैसे सोडून द्या, जवळपास दहा ते वीस टक्के महिलांच्या के वाय सी चुकल्या असतील, परंतु यामध्ये जर सर्वांगाने विचार करायला गेला तर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महिलांचे पैसे या ठिकाणी थांबले आहेत. म्हणजे कुठंतरी शासनाची खेळी या ठिकाणी डावलेली आहे. म्हणजे या योजनेच्या अंतर्गत ह्या सर्व महिला अपात्र केल्या जातील अशा प्रकारची शा-, शा-, शासनाची ती हमी होती. परंतु आता वेळोवेळी आणि विविध जिल्ह्यातील महिलांनी ज्यावेळेस आंदोलन केलं तर त्यावेळेस शासनाच्या माध्यमातून एक नवीन जी आर निर्गमित करण्यात आला आणि याच्यामध्ये असं सांगितलं आहे की ज्या महिलांची ई के वाय सी चुकले त्या, त्या, त्या सर्व महिलांची जे काही पडताळणी आहे तर ती फिजिकल पडताळणी केली जाणार आहे आणि अशा प्रकारचे आदेश जे काय जिल्हाधिकारी कार्यालय असतील तर त्यांच्या माध्यमातून प्रत्येक अंगणवाडी सेविकेकडे देण्यात आलेले आहे. लवकरच त्या श-, ज्या महिलांचे पैसे पडले नाहीत तर त्यांची फिजिकल के वाय सी होईल आणि हे झाल्याच्या नंतर त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये एकत्रित सर्व हप्त्याचे पैसे दिले जाणार आहेत. त्याच्यामुळं तुमचे जर पैसे आले नसतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये संपर्क करा, त्यामध्ये तुमचे संपूर्ण कागदपत्र त्यांच्याकडे जमा करा, जेणेकरून येणारा सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि जे काही पाठीमागचे दोन हप्ते होते ते सुद्धा हप्ते या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार होते. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट जे की आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. आता याच्यानंतर जे काही नवीन अपडेट येईल तर हे सर्व अपडेट या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचे आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.